एपिसोडमध्ये सायली मधुभाऊला सुकामेवा देत असल्याचे दाखवले आहे, ज्यामध्ये मधुभाऊ सायलीच्या कुटुंबातील प्रेम आणि आपुलकीची चर्चा करतो. सायली सांगते की हे कुटुंब तिच्यासाठी किती महत्त्वाचे आहे आणि तिला सर्व सदस्यांचे प्रेम आणि आपलेपणा कसा वाटतो. तिचा आनंद पाहून मधुभाऊ तिला आशीर्वाद देतात आणि म्हणतात की तिने नेहमी या कुटुंबाचा एक भाग राहावे. दरम्यान अर्जुनला त्याच्या प्रेमाची काळजी आहे आणि सायलीलाही आपल्याबद्दल अशीच भावना आहे का असा प्रश्न पडतो. चैतन्य, जो अर्जुनचा मित्र आहे, त्याला चिडवतो आणि अर्जुनच्या भावनांवर शंका घेण्याचा आनंद घेतो. सायलीला तो आवडतो की नाही हे अर्जुनला समजत नाही आणि तो तिच्यावर खरे प्रेम व्यक्त करण्यासाठी अनेक योजना आखतो आणि त्याच्या भावना व्यक्त करण्याच्या पद्धतींचा विचार करतो. सायलीला प्रपोज करतो का? तो या विचारात मग्न राहतो आणि शेवटी ठरवतो की त्याच्या मनात जे आहे ते तो तिला सांगेल. मग अर्जुन सायलीला भेटतो, जिथे तो तिला खूप प्रेमाने संबोधतो, पण सायलीचे मौन त्याला आणखी गोंधळात टाकते. अर्जुनने तिला विचारले की तिचे त्याच्यावर प्रेम आहे का आणि त्याला आशा आहे की सायलीबद्दलच्या त्याच्या भावना एकतर्फी नसतील. संकोचून सायली शांतपणे त्याच्या डोळ्यात बघत बसते, जे अर्जुनला गोंधळात टाकते. या परिस्थितीत अर्जुन आपले सर्व धैर्य एकवटतो आणि तिला सांगतो की तो तिला आवडतो आणि त्याच्या भावना प्रकट करतो. अर्जुनबद्दलच्या तिच्या भावना जाणून घेण्यासाठी ती आता सायलीच्या प्रतिक्रियेची वाट पाहत आहे. अर्जुनची घोषणा यशस्वी होईल की सायली त्याला दुसऱ्या दिशेने घेऊन जाईल हे पुढील कथेत स्पष्ट होईल. अर्जुनचे बोलणे ऐकून मधुभाऊ माफी मागतो आणि पुन्हा सायलीकडे बघतो. सायली त्याच्या जवळ बसते आणि मनात विचार करते की ती अर्जुनला कशी सामोरे जाईल. दुसरीकडे रविराज आणि प्रतिमा यांच्यात संभाषण सुरू आहे, जिथे रविराज अर्जुनच्या वागण्याबद्दल चिंतेत आहे. प्रतिमा त्याला समजावून सांगते की परिस्थिती कशी बदलू शकते, पण रविराज अजूनही अस्वस्थ आहे. श्वासात उत्साह आणि चिंता दोन्ही आहे. अनुपस्थितीत रविराजला अचानक प्रतिमाची वृत्ती समजते, ज्यामुळे त्याला हलके वाटते. त्यांना वाटते की कदाचित सर्व काही ठीक होईल. दरम्यान अर्जुन त्याच्या भावना व्यक्त करण्याची तयारी करतो, पण सायलीही त्याच्या प्रतिक्रियेची वाट पाहत आहे हे त्याला माहीत नाही. पुढे मधुभाऊ आणि सायलीचे संभाषण अधिक खोलवर जाते, जिथे सायली तिच्या कुटुंबाबद्दल विचार करते आणि मधुभाऊ तिला आश्वासन देतो की प्रेम आणि नातेसंबंध सर्वकाही सोडवू शकतात. सायलीची काळजी कमी होऊ लागली.